नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संकष्टी स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आंब्याच्या रसाचे उकडीचे मोदक बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवते, त्यामध्ये या बाउलनं दीड बाउल पाणी टाकते. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, एक चमचा तूप टाकायचं आणि अर्धा बाउल, याच बाउलनं अर्धा बाउल आंब्याचा रस टाकायचा आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं एक बाउल आणि ते पूर्ण हलवून घ्यायचं. आपल्याला पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी काही झाल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण सॉफ्ट असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यावर पाच मिनिटं झाकण ठेवायचं. आपण आता मोदकामधलं सारण तयार करूया. त्यासाठी मी पॅनमध्ये एक वाटी गूळ टाकला. त्यानंतर आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा, पूर्ण गूळ हा वितळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा खीस टाकायचा. तुम्ही ओल्या खोबऱ्याचा पण खीस वापरू शकता, मी सुकं खोबरं वापरलं. त्यानंतर त्यामध्ये इलायची पावडर टाकायची व ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी मी आंब्याचा रस टाकत आहे त्यामध्ये, ते पूर्ण मिक्स करून घ्यायचा आंब्याचा रस त्यामध्ये चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे एकदम सॉफ्ट होतं ते. त्यानंतर ते जी उकड आपण जी झाकून ठेवलेली होती पाच मिनिटं, एका ताटामध्ये ती उकड घ्यायची आणि ती पूर्ण मॅश करून घ्यायची. तुम्ही वाटी, ग्लास काही पण घेऊ शकता, पावभाजीच्या यानं पण करू शकता. मग हा थोडंसं थंड झालं की त्यानंतर हातानं त्याचा सॉफ्ट डो असा बनवायचा. मी हा साचा घेतला, साच्याला मधातून तूप लावून घेतलेला आहे आणि थोडासा गोळा घेऊन पूर्ण साच्याला लावून घ्यायचं हे पीठ आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये जे आपण सारण बनवलेलं आहे ते थोडंसं घालायचं, त्याच्यावरून थोडंसं वरून सारण लावायचं तांदळाचं. हे बघ, बघा, हे असं काढून दाखवते, एकदम सॉफ्ट होतात लगे. हे अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेते. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेतले मी. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं, त्यावर एक चाळणी ठेवली आणि एक सुती कापड ठेवला. त्या कापडवर एक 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 मोदक आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. सर्व मोदक ठेवून दिले मी त्याच्यावर. त्याच्यावर केशर पण ठेवायचा थोडासा हवं तर. त्यानंतर पाच मिनटं झाकण ठेवलं की बघा हे असे पूर्ण वाफळून घ्यायचे मोदक आपल्याला, उकडीचे मोदक हे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला खायच्या टायमाला त्यावर साजूक तूप घालायचं. तयार आहेत आपले उकडीचे मोदक. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.